आम्ही पंचवीस कोटी घाटीला निधी दिले, पंचवीस कोटी निधी दिले. अरे दमडी सुद्धा विलाज होईल नाही, साधे व्हेंटिलेटर सुद्धा नाही तुमच्या काळामध्ये. तर मग येणाऱ्या काळामध्ये आम जनतेचे तुम्ही अश्रू पुसू शकत नाही आणि त्यांच्या जीवावर एक एक करोडच्या गाडीत हिंडायचं हे तुम्हाला शोभतं का? पण यंत्रणाच अशी आहे का नुसता आवाज उठायचा आणि गपचूप बसायचा, आवाज उठायचा गपचूप बसायचा, हे नाही. तुमचा आम्ही पिक्चर लावल्याशिवाय राहणार नाही.
जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी छत्रपती संभाजीनगर शहराची घाटी, मात्र ह्या घाटी रुग्णालयामध्ये जर पाहिलं आपण तर दिवसानुदिवस समस्या ह्या वाढत चाललेल्या आहे. सध्या मी उभा आहे मेडिसिन बिल्डिंग पाशी आणि आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी ही पिण्याची पाण्याची टाकी आहे. मात्र या पिण्याच्या पाण्याच्या टाकीपाशी आपण बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी घाणीचं साम्राज्य कशा पद्धतीने या ठिकाणी अ, झालेलं आहे. आपण याच ठिकाणी अ, मराठवाड्यातून जर पाहिलं तर मराठवाड्यातून या ठिकाणी रुग्ण हे रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी येतात, तर अ, खानदेश असेल, विदर्भ असेल, अशा अ, या टी- जिल्ह्यामधून तसेच अ, अनेक जिल्ह्यामधून या ठिकाणी उपचार घेण्यासाठी रुग्ण या ठिकाणी येतात. मात्र या ठिकाणी सध्या जर पाहिलं आपण तर कशा पद्धतीने या ठिकाणी या घाटीमध्ये घाणीचं साम्राज्य या ठिकाणी झालेलं आहे. आपण दुसरीकडे जर पाहिले घाटी प्रशासनाला जर विचारलं तर ग- <clears throat> ग- घाटीच्या साम्राज्य संदर्भात तर ते म्हणतात की महानगरपालिका येत नाही. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर म- म- मनपा प्रशासन येत नाही. मनपा प्रशासनाला विचारलं तर ह्या आमच्याकडे हा- आमच्या अखत्यारीत हा प्रश्न नाही आहे, हे घाटी प्रशासनाकडे आहे. मात्र ह्या दोन्हीच्या वादामध्ये घाटी चांगलीच अडकलेली दिसत आहे, कारण की दिवसेंदिवस जो आहे कचरा असेल या कचरा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, वाढत आहे. तर पिण्याच्या पाण्याची समस्या देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अ, समाजसेवक सुद्धा आहेत या ठिकाणी आणि अ, शिवसेना ठाकरे गटाचे अ, या ठिकाणी पदाधिकारी सुद्धा आहेत. तर सर काय सांगाल, अ, किती दिवसापासून या तुम्ही फार गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही घाटी या ठिकाणी आहेत, काय समस्या आहे, या समस्या सुटत का नाही नेमकं?
आज नुसता या सरकारच्या काळामध्ये घोषणाचा पाऊस पाडला जातो. आम्ही पंचवीस कोटी घाटीला निधी दिले, पंचवीस कोटी निधी दिले. अरे दमडी सुद्धा विलाज होईल नाही, साधे व्हेंटिलेटर सुद्धा नाही तुमच्या काळामध्ये. कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजीनं कसं सांभाळलं? आज परेशान आहे आम नागरिक. आज संभाजीनगरमध्ये चार पाच आत्महत्या होत्या दररोजच्या. आणि मला एकच सांगायचं, सरकार, सगळं सरकार, आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, सगळं सरकार जर संभाजीनगरमध्ये बसेल होतं तर साधी घाटीची सुद्धा आज म- मराठवाड्याची शान घाटी आज म- महाराष्ट्राचं भूषण आहे, आज तिची सुद्धा तुम्हाला समस्या सोडता येणार नाही. तर मग येणाऱ्या काळामध्ये आम जनतेचे तुम्ही अश्रू पुसू शकत नाही, तर तुम्हाला बी जनता धडा शिकल्यास येणार नाही. मला एक सांगा, पालकमंत्री जर इथं येऊन जाते घाटीमध्ये दात काढायसाठी तर इन्व्हर्टर देऊन जाते त्यांच्या टायमाला, आणि हे बाकीचे सगळे उल्लू लोक आहे का? हा, तुमचा आम्ही पिक्चर लावल्याशिवाय राहणार नाही. आम्ही वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणारे लोक आहोत. आम्हाला राजकारणाशी काही संबंध नाही. आम्हाला एक उद्धवजीच्या आशीर्वादाने काम करतो. तुम्ही बघा, रात्रंदिवस आम्ही काम करून इथून जे प्रायव्हेटला पेशंट जात होते ते सुद्धा आम्ही जाऊन देत नाही. इथं थांबून धरून आज गर गोरगरिबाची आम्ही विलाज करतो. रात्रीचं मेडिकल सुद्धा आम्ही आठ ते आठ चालू केलेलं आहे इथं गोरगरिबाला, त्याची सुद्धा आम्ही जास्त सेवा देतो. मला एकच सांगायचं, आदरणीय डीन साहेब चांगले, डॉक्टर चांगले, कर्मचारी चांगले, सगळे मेजर लोक चांगले, पण ह्या घाटीची एकच समस्या आहे की एकशे सत्तेचाळीस जणांची भरती रखडलेली. मी अजितदादा पवारला सुद्धा परवा बोललो, तर ते म्हणे आता मार्चमध्ये आम्ही करणार आहे. तर ही जर समस्या दूर झाली, मोठमोठे हायफाय डॉक्टर यार टेबलवरच्या स्वतः फायली घेऊन जाते, थोडी लाज वाटायसारखे काम आहे. आज आज संभाजीनगर
तुमच्या काळात बी भरती झाली नाही ना, ज्या वेळेस इथले आपले पालकमंत्री जे होते आपल्या पक्षाचे, ज्यावेळेस शिवसेनेचे ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस सुद्धा कुठे झाली म्हणजे भरती त्यावेळेस बी झाली नाही.
मला एकच सांगायचं, पालकमंत्री येते जाते, सत्ता येते जाते, पण जो आम जनतेचे अश्रू पुशीन त्यासाठी जनता या ठिकाणी राहणार आहे. आज तुम्हाला एक सांगतो, इतक्या समस्याचा डोंगर पडलेला आहे. आज एवढं तरी बरं आहे का समजा
काय समस्या आहे म्हणजे डोंगर पडला पण मग मुख्य कोणत्या कोणत्या समस्या आहेत? आपण सध्या जर पाहिलं तर कचऱ्याची समस्या पाहिलं, पिण्याचं पाण्याची समस्या या ठिकाणी सध्या बघितली, अन्यमध्ये कोणत्या समस्या असं वाटतं?
आज आज साधं स्ट्रेचर इकडे तिकडे लोटायला माणसं नाही, स्ट्रेचर एक एक दोन दोन घंटे गाडी ल-, लटकून पडते, परत व्हेंटिलेटर नाही. आज व्हेंटिलेटरची इतकी मोठी समस्या आहे का खाली अक्षरशः खाली तर पडून मृत्यू होते. हे जर स-, सरकारला समजायला पाहिजे ना, या जे सत्तेमध्ये त्या लोकांना समजायला पाहिजे. ज्यावेळेस इथं अठरा एक्सपायर झाले दादा, त्या अठरा एक्सपायर झाल्यानंतर इतकं सरकार संभाजीनगरमध्ये बसले तर हे सांत्वन सुद्धा करायला आलं नाही. गोरगरिबाचे तुम्ही फक्त मतदान लागता हा, आणि त्यांच्या जीवावर एक एक करोडच्या गाडीत हिंडायचं हे तुम्हाला शोभतं का? आज तुम्ही जर आम जनतेची तुम्ही सेवा करू शकले नाही हा, तर तुमचा त्या राजकारणाशी राहून बी काही उपयोग नाही, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर, म्हणजे राजकारण तर, अं, काय वाटतं, अं, कारण की म्हणजे इथलं स्थानिक अ, प्रश- प्रशासन असेल किंवा घाटी प्रशासन या समस्या सोडवण्यात कमी पडलं असं वाटतंय का?
समस्या सोडवण्यामध्ये म्हणजे सरकारनं काय पंचवीस कोटीची इथं दिलेली आहे म्हणते, पंचवीस कोटी दिले तर पंचवीस कोटी इथं खर्च का नाही केले?
हम्म.
पंचवीस कोटी गेले कुठं? इथं जर पालकमंत्री येत असेल, पण पालकमंत्रीच्या टायमाला जर लाईट जात असेल तर इथं इन्व्हर्टर उपलब्ध केलं जातं, मग आम जनतेसाठी का नाही? आम जनता काय, आम जनता फक्त वोट देण्यासाठीच आहे का?
हं, हं.
लिफ्टचा
लिफ्ट त्या दिवशी परवा दिवशी माझ्या वडील मी गेलो, लिफ्ट अचानक मध्ये बंद पडली, पेशंट आतमध्ये अडकलं, मग लिफ्ट सुधारण्यासाठी हा निधी का खर्च नाही केला? याचं या जबाबदार प्रश
तिथे म्हणजे पेशंट अडकलं तिथे मृत्यू सुद्धा झाला म्हणे.
हा ते पेशंट चेंगरा चेंगरी त्याचा घुटमरून मृत्यू झाला.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते घुटमरून मृत्यू झाल्यानंतर आम्ही बघितलं, मग ते प्रशासन काय नुसतं पंचवीस कोटी सॉरी पंचवीस कोटी का काय निधी दिला इथं, मग तो खर्च कशावर करताय याचं?
बरोबर आहे. अं, <clears throat> आता सध्याचे खासदार जे आहेत इम्तियाज जलील एम I एमच्या पक्षाचे आहेत, त्यांनी वारंवार या घाटीवरती आवाज उठवलेला आहे. म्हणजे खासदाराला सुद्धा आवाज उचला उठावा लागतोय तरी समस्या सुटत नाही.
मला एक सांगायचं, इम्तियाज जलील जरी असले तर वेळोवेळी त्यांनी संघर्ष केला आहे घाटीसाठी, बरं, पण यंत्रणाच अशी आहे का नुसता आवाज उठायचा आणि गपचूप बसायचा, आवाज उठायचा गपचूप बसायचा, हे नाही. शेवटच्या टोकालोक त्या आमजनतेची नाल जुळली पाहिजे. नुसता आवाज उठायचा आणि काहीतरी गडबड करायची याने नाही चालत. नुसता फोकस करून नाही चालत, कोणचे बी असो. आम
म्हणजे आवाज करून चालत नाही, म्हणजे मुळात समस्या सुटल्या पाहिजे. क- कुठून आलात तुम्ही?
बिडकीन.
बिडकीन. काय वाटतं, क- म्हणजे पेशंट आहे का तुमचं, कोण आहे नेमकं?
पेशंट आहे पेशंट.
पेशंट तुझं. काय वाटतं आता हे आता बोललेत की बाबा समस्या सुटत नाही आहे, काय वाटतं?
समस्या सुटत नाही त्यातले सगळ्या.
हम्म. काय काय समस्या तुम्हाला, काय अनुभव आले एक दोन त्याच्यामध्ये?
साफसफाई वगैरे हे सगळं हे नाही चांगलं.
हम्म. आता पिण्याचं पाणी पाहिलं तर या ठिकाणी
ते बी प्यायला पाणी नाही, काही नाही.
हम्म.
त्यानंतर घाटीत लिफ्टमध्ये सगळी हे आतमध्ये पण सगळे पेशंट हे भेटत नाही चांगलं.
हम्म. मध्ये काय समस्या आहे तुम्हाला?
व्हेंटिलेटर हे ते समजा कमी पडते असे.
रेट कमी पडते.
हा.
दररोज साफसफाई होती का?
हा, साफसफाई होते जरा.
साफसफाई होती, त्याच्यामुळे साफसफाई होती.
हा.
तुम्ही कुठून आलात बाबा?
जालना तालुका सावंगी तलान.
जालना तालुका सावंगी तलान म्हणजे गाव आहे सावंगी.
तलान. सावंगी तलान माझं गाव आहे.
सावंगी तलान.
माझा इथं मुलगा फुफ्फुसामध्ये पाणी झालेलं आहे म्हणून आलेला आहे.
हं.
त्यासाठी आणि इथं ते नोकरसुद्धा नाही. मी दोनदा तीनदा सोनोग्राफी करायला आणि अँजिओग्राफी करायला हे करायला स्ट्रेचरसुद्धा खुर्च्यासुद्धा भेटत नाही किंवा लोटायला सुद्धा माणसं भेटत नाही.
हं, हं.
माझी बायको आणि मी आहे, स्वतः येतो आणतो.
हं.
आता सुद्धा माझी अशी दैन झाली याच्यामध्ये अं, अपघात विभागामध्ये सोनोग्राफी करायला गेलो, स्वतः गाडी लोटीत नेली आणली, वरून म- माणसं सुद्धा नाही गाड्या भेटायला. काल मला फोटो काढायसाठी खाली यायचं होतं तर मला हे दोन घंटे फुफ्फुसाचे फोटो काढायचे होते छातीचे, तर स्ट्रेचर सुद्धा दोन घंटे मी खाली वर फिरलो, मला स्ट्रेचर नाही भेटलं.
हं. हं.
शेवटी एक दीड घंट्यानं फोटो काढ स्ट्रेचर भेटलं मला, लोटायची गाडी. आणि आज मी पेशंट स्ट्रेचर नाही भेटल्यामुळं पायी पेशंट हेले याच्यामध्ये लिफ्टमध्ये नेलं आणि रूममध्ये दाखल केलं.
नक्कीच नक्कीच.